शिर्डीमधल्या मेळाव्यामध्ये जयंत पाटील यांनी पदाधिकाऱ्यांना कानपिचक्या दिल्यात. दोन दिवस शिबिर आहे, आता इकडे गेलो तिकडे गेलो फिरायला गेलो असं चालणार नाही. मान्यवरांचं मार्गदर्शन हे दोन दिवस बसून ऐका आणि विचारा महाराष्ट्रभर पोहोचवा आणि इतके गेलो तिकडे गेलो चालणार, इकडे गेलो तिकडे गेलो हे चालणार नाही, अशा कानपिचक्या जयंत पाटलांनी पदाधिकाऱ्यांना दिल्या.
आपण शांत चित्ताने इथं बसावं. इकडं गेलाय तिकडं गेलाय, फिरत आहे, टेबलवर बसलाय, जेवणाच्या तिथं बसलाय, असं चालणार नाही. सगळ्या व्ही आय पी मान्यवर नेत्यांनाही माझी विनंती की पूर्ण वेळ शिबिरात आपण सगळ्यांनी बसायचं आहे आणि या ठिकाणी जाताना किती शिल्लक राहिले याची नोंद ठेवायची व्यवस्था आपण केलेली आहे. त्यामुळे जाताना संध्याकाळी पवार साहेबांचं भाषण संपताना आपण जाताना नोंद करून जायचं आहे, म्हणजे सगळा विचार ऐकण्याच्यासाठी सगळे आपण होतात याची खात्री होईल.